अंतसमयी शेवटी आपण धूर्त ठरलो की मूर्ख, असा प्रश्न शकुनीला स्वतःलाच स्वतःबद्दल mahabharat युद्धाच्या अठराव्या दिवशी पडला असेल, निश्चितच पडला असेल. जुगारी कधी राज्याचं भवितव्य ठरवू शकत नाहीत आणि धूर्त माणूस थोडा तरी दूरदृष्टी असणारा असा असतो आणि तो केवळ उद्याचंच बघत नाही, उद्याचंच पाहत नाही, तर पाच पन्नास वर्ष पुढचं सुद्धा भवितव्य त्याला दिसतं आणि त्याप्रमाणे तो नियोजन करतो. पण shakuni तर के उद्याचं सुद्धा बघू शकत नव्हता, पाच पन्नास वर्ष दूरचं बघणं तर दूरचीच गोष्ट. आणि अशा वेळी शकुनीला धूर्त समजणं, दूरदृष्टीचा समजणं किंवा हुशार चतुर समजणं ही गोष्ट आपण थोडीशी तारतम्यानंच घेतली पाहिजे. mahabharatat मात्र शकुनीचा उल्लेख धूर्त, चतुर आणि हुशार, चलाख अशा पद्धतीनंच करण्यात आलेला आहे. आणि shakuni स्वतःला तर धूर्त समजत होताच, पण त्याचा भाचा duryodhan हा सुद्धा शकुनीला धूर्त समजत होता आणि शकुनीच्या नियोजनाप्रमाणेच त्याच्या कपटकारस्थानामध्ये तो सहभागी होत होता आणि त्याच्या युक्ती युक्तिवादाप्रमाणेच तो स्वतःही वर्तन करत होता. पण हा shakuni धूर्त होता असं समजणं थोडंसं अतिशयोक्ती करण्यासारखं होईल. आणि शूरपणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शकुनीचं शौर्य हे केवळ द्यूताच्या पटावरचं होतं, जुगारामधलं होतं. युद्धाच्या मैदानावर तो शूर नव्हताच, अजिबातच शूर नव्हता. आणि केवळ दुसऱ्यांचं वाईट चिंतन करण्यानं आणि त्यामुळंच कपटकारस्थानं करून दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी चिंतन करून कपटकारस्थानांच्या योगानं दुसऱ्यांचं वाईट करण्याचा प्रयत्न करण्यानं कुणाचं वाईट होत नाही. उलट ज्याचं आपण वाईट चिंततो त्याचं वाईट चिंतन आणि या चिंतन करण्यामध्येच आपला वेळही जातो आणि आपलं मनस्वास्थ्य हरवून जातं आणि कपटकारस्थानं करण्यामध्ये आपली रात्रीची झोप हरवून जाते. आणि ज्यांचं आपण वाईट चिंततो ते मात्र बिनधास्तपणे आपापल्या मार्गानं, सन्मार्गानं चालत राहतात. shakuni हा गांधारीचा भाऊ, गांधार देशीचा राजपुत्र आणि पुढं गांधार देशीचा राजासुद्धा. पण गांधार देशीचं राज्य त्यानं किती कार्यक्षमतेनं केलं हा प्रश्नच आहे. कारण गांधारीच्या विवाहानंतर तो बहुतांश काळ हस्तिनापुरामध्येच राहिला आणि kurukshetra युद्धावर मृत्युमुखी पडला. त्यामुळं गांधार देशीचं राज्य त्यानं किती कार्यक्षमतेनं केलं हा प्रश्नच आहे. हा shakuni याचा भीष्मांच्यावर, कुरुकुलावर राग होता असं म्हटलं जातं. त्याचं एक कारण असं सांगितलं जातं की आपल्या बहिणीचा विवाह अंध धृतराष्ट्राशी करण्यामध्ये भीष्मानी त्यांची फसवणूक केली किंवा भीष्मानी बलप्रयोगानं, जबरदस्तीनं गांधारीचा अंध धृतराष्ट्राशी विवाह करून दिला, असा एक समज शकुनीच्या आणि त्याच्या पित्याच्याही मनामध्ये होता. आणि त्यामुळंच हस्तिनापूरच्या कुरुवंशावर शकुनीचा क्रोध होता. तो कुरुवंशावर होता की केवळ भीष्मांच्यावर होता? भीष्मांच्यावर जर तो क्रोध असेल, भीष्मांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काही दुष्टपणाची भावना असेल आणि सूडाची भावना असेल तर ते आपण समजू शकतो. पण संपूर्ण कुरुकुलावर शकुनीचा राग असेल असं म्हणणं थोडंसं गैरसमज करणारं होईल. कारण duryodhan त्याचा भाचा हा तर कुरुवंशाचाच होता. कशाही प्रकारे म्हटलं तरीसुद्धा तो हस्तिनापूरच्या राजवंशाचाच वारसदार होता आणि त्यामुळं duryodhanaला हस्तिनापूरच्या गादीवर बसवण्यासाठी त्यानं जेवढे काही प्रयत्न केले आणि जी कपट कारस्थानं षडयंत्र रचली ती पाहता त्याला संपूर्ण कुरुकुलाचा द्वेष करणारा किंवा कुरुकुलाचा विनाश करण्यासाठी त्यानं मनामध्येच मनोमन शपथ घेतलेली असावी असं म्हणणं त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण करणारं होईल. आणि शकुनीबद्दल अशीही एक कथा सांगितली जाते की भीष्मानी shakuni, त्याचा पिता आणि त्याचे शंभर भाऊ यांना कारागृहामध्ये बंदी केलं आणि त्यांचा कारागृहामध्येच छळ केला आणि छळ केल्यानंतर त्याचे शंभरपैकी नव्याण्णव भाऊ कारागृहामध्येच मरण पावले, वडीलही मरण पावले, सुबल हे त्याचे वडील तेही मरण पावले आणि shakuni एकटाच जिवंत राहिला आणि त्यानं मनोमन निर्धार केला की आपण कुरुकुलाचा विनाश करायचा. पण ही आख्यायिका किंवा ही जी कथा आहे ती कथा गैरसमज निर्माण करणारीच आहे. कारण शकुनीचे भाऊ kurukshetra युद्धामध्ये कौरवांच्या बाजूनं लढल्याचे mahabharatमध्येच उल्लेख आहेत. त्यामुळं shakuni किंवा त्यांचा त्यांचे भाऊ यांचा भीष्मानी कारागृहात डांबून छळ केला असेल ही गोष्ट संभवत नाही. आणखीन कुरुकुलाचा त्याला विनाश करायचा होता असं म्हणणंही त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण करणार आहे. कारण त्याला भीष्मांचा सूड घ्यायचा असेल पण duryodhan हा त्याचा भाचा होता आणि त्याला त्यांना duryodhanaला त्याला हस्तिनापूरच्या गा राजगादीवर बसवायचं होतं आणि त्याला हस्तिनापूरचं राज्य अगदी निष्कंटक निष्कंटकपणे भोगायला मिळावं ही शकुनीची इच्छा होती. आणि त्याच इच्छेनं प्रेरित होऊन त्यानं duryodhanaच्या साथीनं षडयंत्र रचली आणि कपटकारस्थानं केली. पण या कपटकारस्थानांचा किंवा षडयंत्रांचा काही फारसा उपयोग झाला नाही. अल्पकाळ उपयोग झाला, पण दीर्घकाळामध्ये ही सगळी षडयंत्र शेवटी duryodhan आणि shakuni यांच्यावरच उलटली. आता शकुनीनं आणि duryodhanaनं रचलेलं पहिलं कारस्थान, पहिलं षडयंत्र म्हणजे पांडवांचा वारणावतामध्ये लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा त्यांनी केलेला कट. या कटामधून पांडव सही सुला सही सलामत सुटले आणि ते पुन्हा आपल्या वैभवानं, दिव्य शौर्यानं, दिव्य तेजानं तळपू लागले. द्रौपदीला त्यांनी अर्जुनानं स्वयंवरामध्ये जिंकली. इंद्रप्रस्थाचं राज्य त्यांनी समृद्ध केलं, राजसूय यज्ञ केला आणि या राजसूय यज्ञामधलं पांडवांचं वाढतं वैभव बघून जळफळणाऱ्या मत्सरानं अत्यंत रात्रीची झोप हरवून बसलेल्या duryodhanaला बघून duryodhanaला शकुनीनं एक उपाय सांगितला आणि एक कारस्थान केलं. ते म्हणजे पांडवांना युधिष्ठिराला विशेषतः द्यूताचं निमंत्रण द्यायचं आणि द्यूतामध्ये पांडवांचा पराभव करून त्यांच्याकडून राज्य हिरावून घ्यायचं, असं कारस्थान shakuni आणि duryodhan यांनी रचलं. आणि द्यूतामध्ये shakuni विशेष असा प्रवीण होता, तो कुशल होता. आणि त्याच्याजवळचे फासे, असं म्हणतात की त्याच्याजवळचे जे फासे होते ते त्याच्या वडिलांच्या पाठीच्या मणक्यापासून, त्या वडिलांच्या पाठीच्या मणक्यांच्या हाडापासून बनवलेले होते आणि ते केवळ शकुनीचीच आज्ञा पाळत असत आणि शकुनीच्या इच्छेप्रमाणे त्याला द्यूताच्या पटावरचं दान देत असत, अशी एक आख्यायिका आहे. खरं खोटं काहीही असो, पण shakuni हा द्यूत क्रीडेमध्ये अत्यंत प्रवीण होता आणि द्यूताचं व्यसन, जुगाराचं व्यसन युधिष्ठिराला सुद्धा होतं. युधिष्ठिर हा स्वतः द्यूता द्यूत क्रीडेमध्ये, जुगारामध्ये प्रवीण नव्हता, कुशल नव्हता. त्यामुळं त्याची shakuni पुढं त्याचा टिकाव लागणं शक्यच नव्हतं. पण तरीसुद्धा हा धर्मभोळा असा युधिष्ठिर, त्याला जेव्हा कौरवांनी, duryodhan आणि shakuni, विशेषतः duryodhan आणि धृतराष्ट्र यांनी द्यूतासाठी निमंत्रण दिलं तेव्हा त्यानं ते निमंत्रण स्वीकारलं. द्यूत आणि द्वंद्व यांचं निमंत्रण क्षत्रिय राजानं नाकारायचं नसतं, हा राजशिष्टाचार आहे असा भोळा समज युधिष्ठिराचा होता. त्याला विदुरानं वारंवार समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या द्यूत क्रीडेमध्ये shakuni तुझा कप कपट कारस्थान करून तुला पराभूत करणार आहे, त्यामुळं तू द्यूत क्रीडेचं निमंत्रण स्वीकारू नको, असं विदुरानं किंवा इतर वडील वडीलधाऱ्यांनी युधिष्ठिराला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा युधिष्ठिरानं धर्मभोळेपणामध्ये हे निमंत्रण स्वीकारलं. तो द्यूत खेळण्यासाठी हस्तिनापूरला आला आणि आपलं सर्व सर्वस्व गमावून बसला. शकुनीनं त्याला द्यूतामध्ये हरवलं. म्हणजे duryodhanaच्या बाजूनं तो द्यूत खेळण्यासाठी बसलेला होता आणि पा पांडवांचं सर्वस्व हिरावून घेतल्यानंतर शेवटी युधिष्ठिर आपल्या भावा भाव बंधूंना, आपल्या बायकोला द्रौपदीला सुद्धा हरवून बसला आणि शेवटचा डाव म्हणून त्यांना शकुनीनं एकच डाव टाकण्यास सांगितलं आणि <coughs> त्या डावामध्ये बारा वर्षाचा वनवास, हरणाऱ्याला बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास स्वीकारावा लागेल असा तो पण लावण्यात आला. आणि या डावामध्ये सुद्धा shakuni जिंकला, युधिष्ठिर हरला आणि मग पांडवांना बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास स्वीकारावा लागला. म्हणजे काही काळापुरतं शकुनीनं पांडवांना राज्यापासून, त्यांच्या न्याय्य अशा राज्यापासून वंचित ठेवलं, त्यांना राज्यापासून दूर ठेवलं, राज्याच्या अधिकारापासून त्यांना वंचित केलं. पण या बारा वर्ष अधिक एक अशी तेरा वर्ष या काळामध्ये पांडवांच्या मनामध्ये धुमसत असणारा सुडाचा जो अग्नी आहे तो अग्नी, हा सुडाचा अग्नी जेवढा अधिक धुमसत ठेवावा तेवढा अधिक शक्तीनं वर उफाळून उठतो आणि मग सर्वनाश करतो. याचं प्रत्यंतर शेवटी mahabharat युद्धामध्ये आलं. kurukshetraवर युद्ध शेवटी सुरू झालं, कारण पांडवांचा शांतीचा प्रस्ताव duryodhanaनं नाकारला त्याच्या गैरसमजाच्या गैरसमजामध्ये की आपल्याकडं अकरा अक्षौहिणी सैन्य आहे आणि त्यामुळं आपण सहज युद्ध जिंकू, हा duryodhanaचा गैरसमज आणि त्यामुळं त्यानं पांडवांचा शांतीचा प्रस्ताव नाकारला आणि शेवटी kurukshetraवर युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये शकुनीला सहभागी व्हावं लागलं, त्याला व्हावं लागणारच होतं. पण तो युद्धामध्ये किंवा शौर्यामध्ये, रणांगणावरील शौर्यामध्ये तो फारसा कुशल नसल्यामुळं, तो फारसा शूरही नसल्यामुळं त्यानं थोडाफार पराक्रम केला सुद्धा. पण kurukshetra युद्धाच्या अठराव्या दिवशी sahadev, भीमापैकी शेवटचा जो बंधू त्यांचा, पांडवांचा बंधू sahadev, यानं सोडलेल्या एका बाणानं शकुनीचा शिरच्छेद केला आणि shakuni मृत्युमुखी पडला. मृत्युमुखी पडत असताना शकुनीच्या लक्षात आलं असेल, कदाचित आलं असेल, निश्चित सांगता येणार नाही, पण कदाचित आलं असेल की कपटकारस्थानं करून किंवा वाईट चिंतून कुणाचं वाईट करता येत नाही आणि शेवटी आपण duryodhanaला काही राज्य मिळवून देऊ शकलो नाही. duryodhan सुद्धा आपल्या मृत्यू आणि इतर सगळ्या सैनिकांचा, शल्याचा पाडाव, इतर सगळ्या सेनापतींचा पाडाव, या गोष्टींचं चित्र त्याच्या डोळ्यापुढं तरळून गेल्यामुळं त्याच्या डोळ्यापुढं हेही चित्र तरळलं असेल की duryodhan आता युद्ध हरत आहे आणि हे चित्र त्याच्या पुढं स्पष्टपणे तरळत असताना आपण जे जे काही वाईट करण्याचा प्रयत्न केला त्यामधून आपणाला कुणाचं वाईट तर करता आलं नाहीच, पण <coughs> आपल्या भाच्याला आपण राज्यसुद्धा मिळवून देऊ शकलो नाही. ही गोष्ट शकुनीच्या निश्चितच लक्षात आली असेल आणि त्यामुळं आपण कदाचित मूर्खच ठरलो, धूर्त ठरण्याऐवजी मूर्ख ठरलो, ही ही गोष्ट कदाचित शकुनीच्या लक्षात आली असेल. धन्यवाद.